मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर हे पाईप जे आहे, ह्या पाईपमधनं काय आलं हे सांगण्याआधी तुम्हाला सांगू का, तर तुम्हाला झाडं आपल्या बागेमध्ये किंवा आपल्या शेतात किंवा आपल्या ह्याच्या गॅलरीमध्ये लावायचे असतील तर आपण कोलकात्यावरनं झाडं मागवू शकतो. तर तशीच मी ही झाडं मागवलेत, ह्या पाईपमधनं झाडं आलेत. यामध्ये आंबा आहे, पेरू आहे, अजून काय काय बरेच आहे, बघणार आहोत. आता तुम्ही पॅकेजिंग बघू शकता, हे बघा पूर्ण. आता हे जे आहेत हे पिशव्या आहेत सगळ्या झाडांच्या, आणि हे जे आहेत पानांना काय होऊ नये म्हणून हे पाईप लावले. ह्या पाईपमध्ये सगळी झाडं आहेत. आता हे पॅकेजिंग पूर्ण प्लॅस्टिकचं एकदम हे केलेलं आहे घट्ट, जेणेकरून ह्या झाडांना काय होणार नाही. तर आपण खोलून बघूया की यामध्ये कशी कशी झाडं त्यांनी दिलेत आणि कोणत्या कोणत्या व्हरायटीमध्ये आहेत. तर तुम्हाला पण ऑनलाईन मागवायचे असतील, स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि मागवू शकता. आणि हे जे झाडं आहेत हे कोलकात्यावरनं अठराशे किलोमीटर अंतरावरनं आलेत. आता यामध्ये काय काय आहे आणि काय व्हरायटी आहेत. आता नर्सरीमधनं इतक्या लांबनं झाडं खरेदी येऊ शकतील का, तर येऊ शकतात. हे रेल्वेमधनं मागवतात, रेल्वेच्या ह्याच्यामधनं प्रवासातनंही झाडं येतात रेल्वेतून. तर तुमच्या भागात जर रेल्वे स्टेशन असेल तर नक्कीच तुम्हाला ते मिळतील आणि तुम्ही कुठूनही घरी बसल्या मागवू शकता. आता ऑनलाईन झाडं मागवणं म्हणजे खरंच सोपं झालं एवढं की की लगेच आपण मागवू शकतो. आणि हे तीन ते चार दिवसात हे झाडं येतात, जास्तीत जास्त एक आठवडा लागेल, कारण तुमच्या जवळचं रेल्वे स्टेशन हे त्याच्यानुसारच पिनकोड वगैरे कुठं नेमकं आहे. तर आता मी पुण्यावरनं असल्यामुळे मला तर चार ते पाच दिवसात ही झाडं आलेत आणि झाडं आल्यानंतर मी लगेच तिथं जाऊन पिकअप केलं, घेतले आणि अजून आज खोलतोय. आता हे पॅकेजिंग खोलण्यासाठी खूप जड जाते, यामध्ये खूप त्यांनी स्ट्रॉंग पॅकेजिंग केले जेणेकरून झाडांना काहीच होऊ नये. कशी जरी पार्सलमध्ये आदळली किंवा पडली तरी पण त्यात काय होणार नाही असं पार्सल. तर आपण आता खोलून बघूया पहिल्यांदा. याआधी पण मी मागवली होती झाडं, त्यामध्ये आंबा वगैरे मागवला होता. आता पण आपल्याला हे काय काय आलंय ते बघूया. यामध्ये ना पाईपला त्यांनी प्लॅस्टिकचं जे ठिका आहे ते बांधले आणि त्याच्यावरून त्याच्या आतमध्ये झाडांचे जे वरचे फांदे त्या पाईपमध्ये सोडलेत, जेणेकरून झाडांचं जे पान आहेत पानाला कोणतीही इजा न होऊ नये आणि झाडं आपल्या घरी सुखरूप पोचावी अशी सिस्टीम याने केली आहे. तर बघूया, कारण खोलायला तर लय अवघड जाते. चाकू पाहिजे होता आपल्याकडे खोलायला, म्हणजे फास्ट खोललं असतं. पण झाडं जे आहेत ना आपल्या शेतामध्ये लावली ना, बगीच्यामध्ये किंवा शेताला कंपाऊंडमध्ये, तर एक भारी. आता तिकडली झाडं आहेत ते पूर्णपणे ह्याच्या व्हरायटीमध्ये असतात, कलमाच्या कलम केलेले झाडं असतात. त्यामुळं काय होतं की जे लगेच एका वर्षात आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न घेता येतं, फ्रूट वगैरे त्याच्या लगेच लागतात. तुम्ही बघू शकता, हे बघा जे प्लॅस्टिकचं आहे त्याच्यावर हे, आणि आता हे खाली जे आहे ते पिशवी आहेत सगळ्या, एक दोन तीन चार पाच, पाच झाडं आहेत आणि पिशव्या पाच आहेत सगळ्या. आणि हे पाईप आहे, ह्या पाईपमध्ये तुम्ही बघू शकता यांना की आतमध्ये अशा प्रकारची झाडं असतात.
तर आता हे अजून अजून लय पॅकेजिंग खोलायचं आहे. एवढं भारी त्यांनी पॅकेजिंग केलं की झाडाला काय सुद्धा होणार नाही. तर अशा प्रकारे सगळं पॅकिंग खोललंय. ह्या पाईपमधनं हे बघा, अशी झाडं आहेत, एवढी हिरवीगार आलेत. तर ह्या पाईपमध्ये जे पानं आहेत ही पानाला काय होऊ नये म्हणून ही पाईप होती, तर पाईप आपण साईडला काढू. तर अशा प्रकारचे बघा पिशव्या इथं दिसू लागल्यात. आपण आता खोलूया की किती प्रकारचे झाडं आलेत. तर आता वरनं तर बघूया, एक दोन तीन चार चार पाच झाडं आहेत. तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. आणि ही बघा हिरवीगार एकदम जशी तिथं आहे तशी अठराशे किलोमीटर अंतरावरून इथं आलेत आणि चार पाच दिवसात काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे आपण ऑनलाईन झाडं मागवू शकतो. आता तुम्ही पण मागवा आणि आपल्या शेतामध्ये बागेमध्ये कुठेही लावू शकता. आणि झाडं ही काढताना ह्या पाईपमधनं जर तुम्ही मागवली पुढच्या वेळेस तर झाडं पुढच्या वेळेस ही जर काढताना पाईप एकदम बारीक हे न हे करा पॅकिंग, कारण तुम्ही इथं बघू शकता, इकडे दाखवा की इथं कलम केलेला आहे. तर हे कलमाला काय लागू नये, जर ह्याला जर काय तुम्ही थोडं जरी मागच्या वेळेस मी मागवली तेच थोडं लागलं होतं तरी झाड पूर्णपणे जळून गेलं. तर हे काढताना पॅकिंग एकदम दमानं आणि व्यवस्थित काढा, जेणेकरून झाडाला काय होणार नाही. तर आता आपण सगळी झाडं बाहेर काढलेत एकदम. ही बघा पिशव्या, ह्यामध्ये पहिलं झाड आहे ते लिंबूचं मागवले. त्यानंतर हे बघा झाड, हे जे झाड आहे ते आपल्याला पेरू, लाल पेरू मागवला आहे. तुम्ही इकडे बघू शकता, इथं लागलेला आहे ऑलरेडी. हा जो पेरू आहे तो काळा पेरू याला येतोय. पेरूचं दोन झाड मागवलेत मी. हे आहे आंब्याचं, हे आंबा आहे ऑल टाइम सीझन, म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये खाता येतो असा आंबा आहे. त्यानंतर हे पण आंब्याचं झाड आहे कलंबी. आता तुम्हाला सांगतो इथं बघा कलम जे आहे, ज्यावेळेस तुम्ही झाडं मागवजाल त्यावेळेस ते काढताना ह्याला थोडं सुद्धा लागू देऊ नका. ह्याच्या खाली पण कलम असतो. आता इथं बघा, ह्याला जर थोडं जर टच झालं तर हे झाड पूर्णपणे जळू शकतं. त्यामुळे झाडांचं पॅकिंग काढताना पॅकेजिंग जे आलेलं आहे ते एकदम सुखरूप आणि व्यवस्थित काढा, जेणेकरून झाडाला कोणतीही इजा झाली नाही पाहिजे. आणि काढल्यानंतर लगेच तुम्ही झाड हे प्लॅस्टिक काढून लगेच लावा, लगेच, जेणेकरून हे झाड चांगलं येईल. नाहीतर तुम्ही जर ते आणलं आणि दोन तीन दिवसानं परत पॅकेजिंग खोलून जर लावलं तर ते येणार नाही, कारण हे झाड ऑलरेडी अठराशे किलोमीटर अंतरावरून लांब ना आलेत. त्यामुळे ह्या झाडांना लगेच लावा. त्यानंतर मी बरेच शेतकऱ्यांना आणि मी एक व्हिडिओ बनवला होता की हे आहे तेजपत्ता. आपल्या घरामध्ये जे तमालपत्र असतं ना त्याचं झाड बरेच मला विचारत होते की ते ते पण यांच्याकडे अवेलेबल आहे, ते पण झाड मी मागवले तेजपत्ता. तर तुम्ही बघू शकता, तर ह्याचा मी वास घेऊन बघतो. तर तेजपत्त्याचं झाड एकदम आहे. आता मसाल्याचं झाड आहे, तर मसाल्याचं झाड पण तुम्ही मागवू शकता. तर अशा प्रकारचे मी सगळे झाडं मागवलेत. एकूण मी सहा झाडं आहेत माझ्याकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा. तर सहाच्या सहा झाडं एकदम सुखरूप आलेत. आता मी लावणार आहे. तुम्ही पण अशा प्रकारचे झाडं लावा आणि तुमच्या बागेमध्ये नक्कीच याचा अनुभव घ्या. आणि तुम्ही जर आधी मागवले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबर आहे त्यावर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.